डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त Kolhapur जिल्ह्यात आज दिवसभर भीमगीतांसह डॉ. बाबासाहेबांच्या विचारांचा जागर करण्यात आला. डॉ. बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती महोत्सव समिती आणि सिद्धार्थनगर वासियांच्या वतीनं Kolhapur शहरात मिरवणूक काढण्यात आली. चित्ररथासह निघालेल्या सवाद्य मिरवणुकीत डॉ. आंबेडकरांच्या जयघोषानं वातावरण भीममय बनलं होतं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आज Kolhapur जिल्ह्यात विविध उपक्रम पार पडले. सायंकाळच्या सत्रात Kolhapur शहरात सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती महोत्सव समितीच्या वतीनं दसरा चौकातून मिरवणूक काढण्यात आली. मध्यवर्ती समितीचे अध्यक्ष प्रेमानंद मौर्य, मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक, मल्हार सेनेचे बबनराव रानगे, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे DG Bhaskar, black पॅन्थरचे सुभाष देसाई, गणी अजरेकर, बाळासाहेब भोसले यांच्या उपस्थितीत मिरवणुकीला सुरुवात झाली. धनगरी ढोलाच्या गजरात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, महात्मा jotiba फुले आणि बडोदा नरेश सयाजीराव गायकवाड महाराज यांच्या कार्याला उजाळा देणारे चित्ररथ आणि फलक लक्ष वेधून घेत होते. या मिरवणुकीत बाळासाहेब वाशीकर, बाळासाहेब बेलेकर, जयसिंग जाधव, सदानंद डिगे, चंद्रकांत सूर्यवंशी, दिगंबर लोहार, सुकुमार कांबळे, सुखदेव बुद्ध्याळकर, पांडुरंग कांबळे, वैभव प्रधान, सुकुमार कोठावळे, RS दीक्षांत यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान सिद्धार्थनगर वासीय आणि आंबेडकर प्रेमींच्या वतीनं भव्य मिरवणूक काढण्यात आली. सिद्धार्थनगरपासून सुरू झालेल्या मिरवणुकीत महिला, तरुण आणि मुलांचा मोठा सहभाग होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले आणि भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमांची रथातून मिरवणूक काढण्यात आली. या सर्व महामानवांच्या सामाजिक कार्याची माहिती देणारे चित्ररथ या मिरवणुकीत होते. प्रचंड उत्साहात निघालेल्या या मिरवणुकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष करण्यात आला. या मिरवणुकीमुळे वातावरण भीममय बनलं होतं.